देशासाठी आपल्या प्राणांचे बलिदान देणारे अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावचे सुपुत्र शहीद वीर जवान संदीप गायकर यांच्या दशक्रिया विधी प्रसंगी अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी स्वतः उपस्थित राहून शहीदाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली यावेळी त्यांनी शहीद संदीप गायकर यांच्या कुटुंबाला वैयक्तिक स्वरूपात दोन लाख रुपयांची मदत जाहीर केली त्यांच्या या मोलाच्या मदतीमुळे गावकऱ्यांनी आणि शहिदाच्या कुटुंबियांनी आमदार लहामटे यांचे आभार मानले शहिदाच्या बलिदानाचा गौरव करत संपूर्ण गावाने कृतज्ञता व्यक्त केली आज दिनांक न्यूज मराठीसाठी ब्राह्मणवाडा येथून संजय गायकर खरंतर संदीपची अंत्ययात्रा चालली होती आणि सगळा तालुका भागातून संग तालुक्यातून जिन्नर तालुक्यातून एवढा मोठा जनसमुदाय कदाचित तिथल्या ब्राह्मण वाड्याने पहिला पाहिजे पाहिलं आणि कळ प्रकळ तस मनात भावना येत होती कि संगीतच जीवन कुठलाच झाला असं म्हणून तुम्हालाही वाटायला गेलं न सांगता न बोलता एवढी सगळी माणसं येतात चिमुकली जोर जोरात घोषणा देतात देशभक्तीची खरंतर मालिकेची खूप धन्य झाली हा परिवार धन्य झाला गाव धन्य झाला हा तालुका धन्य झाला मागा सोडचं सांगितलं वृद्धाच्या अनुभव त्याला स्वर्ग प्राप्त पण त्यापेक्षा संधीच्या निर्मनात आपली जबाबदारी वाढवली धर्म म्हणजे काय जो सगळ्यांना जगायला शिकवतो तो धर्म आहे संधी त्याचा धर्म पाळला देशासाठी तो हुतात्म करतो आजी आजही आमची आई आहे माणस ती आजही वीरपत्नी पण प्रत्येक जेव्हा पंधरा विजयचा कार्यक्रम करावा लागली ते अभिमान पहिलं यांचा सत्कार होतो आजही त्यांच्या बोलतो ते सांगते की माझा पती मी या देशासाठी दिला आहे आज की आमची बहिणी आई वडील त्यांना काही तो अभिमान राहील आपल्या गावाला तालुक्याला अभिमान राहील आणि म्हणून संदीपला साजेस असं त्याच्या त्यागाला साजेस असं स्मारक तिथं उभं राहून गावकऱ्यांची होती मी पालकमंत्र्यांच्या कामात सांगितलं त्यांनी तिथेच त्यांनी दिली आणि तसंच मला तुम्ही त्यासाठी सरपंच आपण मोठी जागा उपलब्ध करून द्यावी पण ते स्मारक होताना मानूया तिथं

त्याच्याबद्दल धन्यता कृतज्ञता व्यक्त करतो पण आपली जबाबदारी गुरुता आपल्या मुलांवर चांगले संस्कार करतो आपली मुलं निर्वेसन तयार करतो आपली मुलं इतरांच्या वाट्याला काते तयार होणार नाही असा काही संकल्प घेऊ नये कारण हजाराची गर्दी मला वाटतं आणि मीडिया हे जर तुम्ही पोहोचवलं आपल्या मुलं जर कुणाला त्रास होत असेल एखादी अॅम्ब्युलन्स आधी तुमच्या गाड्या रस्त्यात उभ्या राहत असतील तर हा आपण जर एखाद्या गरिबांना घरकून भेटतो त्याच्या जर अडचणी निर्माण करत असेल तर हा मग आपल्याला करायची ना समीच्या रुपयाबद्दल तर प्रत्येकाला संकल्प करा की आपण आपल्यावर दुसरा होणार नाही देशाबद्दल जी काही देशप्रमाची भावना आहे ती जानेवारीपणाने आपण जागरूक करू ही सगळीचा भावना त्यांचे चुकते चुलखी वडीलच आहे त्यांचं हार्ट अटॅक काम करता करता त्यांचं देव असेल म्हणजे एका बावली कुटुंबावरती आणि सगळ्या आपल्याला प्रेरणा देणारी गोष्ट काय असेल जेव्हा भारताचं तेलंगणाच्या बावलीच्या हातात पडते त्या बहिणीच्या हातात पडते किंवा जय भारत माता की भगतसिंग सुखदेव राजगुरू त्याची शेवटची इच्छा हीच होती की आम्हाला भारत माता की जय म्हणता यंद्र सरकार ना ना <laughs> त्या पाकड्यांनाही गाणं शिकवताना मावीची जी गोष्ट आहे ती आमच्या मनामनात त्यातून आम्ही सर्वजण त्यागाच्या भावनेनं जातो माझ्याकडनं मी माझ्या परिवाराशी वतीनं दोन लाखाचा धनादेश मी या परिवाराशी बाकी यशोमंत्री सुद्धा मनापासून सलाम करतो त्यांनी त्या बहिणीच्या नोकरीला लगेच साफ करते मनापासून धन्यवाद देतो